सर्वप्रथम माझ्या जन्मभूमीला वंदन, ग्रामदेवतेला साष्टांग दंडवत. हा विद्यार्थी मेळावा घेण्याचे ज्याच्या मनात आले त्याचं मनापासून स्वागत. कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग, मान्यवर, आजी माजी विद्यार्थी व माता भगिनी, आपण सगळे आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सगळ्याचे मनापासून अभिनंदन. शिक्षण खूप जरुरी आहे आणि मी शिक्षणामध्ये किती वंचित राहिलो, तर मी आता मोबाईलवर काही मंदिराचे फोटो पाठवतो, राजूरचं मंदिर, गोशाळा, गजानन महाराजाचं मंदिर, पण मग तिकडून लिहून येतं की हे कुठले मंदिर आहे, तर मला ते सुद्धा टाकता येत नाही. मी इतका वंचित राहिलेलो आहे शाळेमध्ये. आई वडिलाला वाटतं की बाबा आपला मुलगा शाळा शिकला पाहिजे. तर मला पाचवीमध्ये जाफराबादला डॉक्टरकडे शाळा शिकायला पाठवलं. तिथं मी एक वर्ष राहिलो, परत इथं लोणगावच्या शाळेला आलो. नंतर गंगाखेडला पाठवलं मला डॉक्टर साहेबाकडे. तिथं पण माझे चुलते डॉक्टरच आहे, MBBS. तिथं फक्त 15 दिवस राहिलो मी, परत वापस लोणगावला आलो. मग त्याच्यानंतर सातवी इथं परीक्षा झाली. मग आता जाणं तर जरुरी होतं. मग जालन्याला नंबर लागला RHला. RHV मध्ये कोटा फुल झाला होता. मग CTMK मध्ये टाकलं. CTMK मध्ये आठवी मध्ये जेमतेम चांगला राहिला. खेड्यात मुलगा म्हणल्यावर नंबर माझा पाठीमाग बेंचवर, पण थोडं प्रगती केली शिक्षणामध्ये, तर मग 2 नंबरच्या बाकड्यावर माझा नंबर लागला. नंतर उप मॉनिटर झालो मी. आठवीचं शिक्षण पद्धतशीर झालं, पण नववीमध्ये 2 महिन्याच्या नंतर शोले पिक्चर लागला जालन्याला. शोले पिक्चर लागला तर शोले पाहायला किती वेळेस पाहायला असेल मी? 27 वेळेस शोले पाहायला. आता 27 वेळेस शोले पाहिल्याच्या नंतर दुपारच्या इंटरव्हल मध्ये आमचं एकच काम, शोलेचे डायलॉग. जर सगळ्याची परवानगी असली तर मी डायलॉग बोलून सांगतो. कितने आदमी थे? सरदार, दो. और तुम तीन, फिर भी खाली हाथ लौटे, क्या समझ के आए? सरदार बहुत खुश होगा. अरे सांबा, सरकार ने हम पर कितना इनाम रखा है? पूरे 50,000. क्यों? जब कोई बच्चा रोता है 50 कोस दूर पर, तो माँ कहती है, बच्चे रो मत, नहीं तो गब्बर सिंह आ जाएगा. और तुमने तो सरदार का नाम पूरा मिट्टी में मिला दिया, इसकी सजा दी जाएगी, जरूर दी जाएगी. मग नंतर चालले आलो आम्ही, तपन पाटील उतरलो, पाहुणे मी आलो. मग हायकोर्टामध्ये आल्याच्या नंतर, हायकोर्ट इथं शेताला नाव आहे साहेब, जे इथले असतील त्याला माहिती. हायकोर्टात आलो आणि मग पाहुण्याने टाकली कॅशीट. ते गेले होते जुन्या जालन्यात मुंदडाची इथं. आणि त्या मुंदडाचा मुलगा माझ्या वर्गात होता आणि त्याने सांगितली सगळी हकीकत माझ्यावाली. काबरा का? अरे बाप, एक नंबर बदमाश म्हणे. आणि मग ते पाहुण्याने सुरू केलं, ते केलं त्यानं थडग्यापर्यंत चालू. आता थडगे इथल्या लोकांना माहिती आहे, तुम्हाला माहित नाही. आता थडग्यापासून गाव राहिलं 5 पाऊल. मग आता मग पाहुण्याला सांगितलं की बाबा तुम्ही पाहुणे आहे ना, पाहुण्यापरी राहा, बाकी लफडे करायचे नाही, नाही तर मग तुम्हाला माहिती आहे मी कसं आहे म्हणून. आता संजू शेटला जास्त हसणं येऊ लागलं, आमच्या त्याला पूर्ण हकीकत माहिती आहे माझ्या. नंतर मग मी शाळा चालू झाली, गेलो तर मला डायरेक्ट टीसी भेटली, पूर्ण विषयामध्ये नापास. मग तरी घाबरणारा माणूस नव्हतो मी. गेलो जनता हायस्कूलमध्ये नाव टाकलं. आता जनता हायस्कूल म्हणजे जनता जनार्दन, जनतेतून निवडून आलेला जो आमदार खासदार असतो सगळे मनानच कारभार करतो. तसं मग आपलं ते जनता हायस्कूलमध्ये सगळं मनानच कारभार. पहिले दोन इंग्लिश आणि गणिताचे दोन वर्गामध्ये मी हजर राहत होतो. दोन वर्ग झाले का बाहेरून निघून जात होतो. मग त्याच्यानंतर तिसऱ्या वर्गामध्ये देशमुख सर भेटत होते मला, काबरा मी तुला हॉल तिकीट देणार नाही, बस पाहून घेईन बा काय व्हायचं नंतर पुढं. मग आता पास तर व्हायचं होतं मॅट्रिकमध्ये. मग मारवाडी माणूस, आता ट्युशन लावलं शॉर्टकट मार्ग. ट्युशनमध्ये कसं आहे, इम्पॉर्टंटच भेटतं, आपलं जितकं पास व्हायचं तितकंच भेटतं. मग पॅकेज केलं म्या, म्हणजे सर तुम्हाला मी 2000 रुपये देऊन टाकतो, पण मला तुम्ही पास करा. झालं आमचं. पण योगायोग 6 महिन्यानंतर दिवाळीची सुट्टीला मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आमचे चुलते जुगल सेठ आणि वडिलाचे वाटे झाले, थोटे भाऊ वाटे झाल्याच्या नंतर मग मला सांगण्यात आलं की बा आता तू काही शाळेला जाऊ नको, तू आता घरी राह. माझ्या आयुष्यातला सोन्याचा दिवस. सगळेजण टाळ्या वाजवा. मला जे पाहिजे होतं ते मी घरी राहिलो. आणि संध्याकाळी 5 वाजेला व्हॉलीबॉल. असं 2 एक महिने कार्यक्रम झाला. मग आजोबा आमचे म्हणे की शंकर पोराचं काही खरं नाही, ह्यो काही टीव्ही लावायचं कामाचं नाही म्हणे. मग 2-3 महिने झाल्यानंतर बापू मी पिंपळगावला येत होतो, प्रत्येक खेड्याला जात होतो. धंद्यामध्ये थोडं यशस्वी झालो, गाडीभर कापूस आणत होतो. मग आजोबाजवळ बसत होतो. त्याच आजोबानं माझं नाव घेतलं नंतर. त्याच्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये लागलो मी.
हनुमंताच्या मंदिरामध्ये जाणं वगैरे. नंतर माझी अशी प्रगती झाली की मी 10 फिरते सप्ताह केले प्रत्येक तीर्थक्षेत्रावर. पण त्याच्यानंतर राजूरला राहायला गेलो. मी 15 वर्षापासून प्रभात फेरी राजूरला चालू करेल. 50 माणसाची आमची युनिट आहे. सकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत भगवंताचं नामस्मरण करतो. नंतर 10 वर्षापासून गोशाळा आहे माझ्याकडे इथं नळणीपाटीवर, मी गोसेवा करतो. 3 वर्षापासून गजानन महाराजाचं मंदिर आहे, त्या मंदिराची सेवा करतो. प्रत्येक पंधरवाड्याला एकादशीला 200 लोक फराळाला राहते. 400 माणसाचा माझा संपर्क आहे. माझी नंतर खूप प्रगती झाली.